नमस्कार, मी सुरज मांढरे, शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र राज्य बोलतोय. सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला खात्री आहे की हे नवीन वर्ष शिक्षक भरतीच्या आणि इतर अन्य चांगल्या उपाययोजनांच्या रूपाने सर्वांनाच चांगलं जाईल. शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये माध्यमातून खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. मी गेल्या 2 दिवसांमध्ये बऱ्याच प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. फेसबुकवरती ज्या लोकांनी योग्य प्रकारे प्रश्न विचारले त्या सर्वांशी मी संवाद साधला. जे ट्रोलिंग किंवा दुसऱ्याचा अपमान करून किंवा चुकीच्या पद्धतीने व्यक्त होणारी मंडळी आहेत त्यांना मी फारशी उत्तरं दिली नाही, कारण त्यांचं समाधान करणं माझ्या क्षमतेच्या बाहेर आहे. परंतु ही उत्तरं देत असताना माझ्या लक्षात आलं की अनेक अभियोग्यता धारकांना कदाचित योग्य माहिती मिळालेली नाही किंवा जी काही माहिती उपलब्ध आहे तिचा अर्थ लावण्यामध्ये कुठेतरी काहीतरी गफलत होतीये. त्यामुळे काही गोष्टींची स्पष्टता करणं गरजेचं आहे. या सगळ्या फेसबुकवरील चर्चा, मला मिळालेले मॅसेज, काही लोकांनी माझ्याशी चर्चेतून केलेली मागणी, या सगळ्या मी पाहिल्या. मला असं लक्षात येतं की जणू काही आपण 100% इंग्लिश मिडियमची भरती करीत आहोत आणि मराठीची एकही जागा आपण भरणार नाही आहोत असं काही लोकांना वाटलेलं आहे. काही लोकांना असं वाटतंय की फक्त D.Ed केलेलं आहे इंग्लिशमधून त्यांना आपण 100% जागा देत आहोत. असे वेगळी वेगळी मतमतांतरं दिसतात आणि या चुकीच्या फाउंडेशनवर आधारित काही मंडळी व्यक्त होताना मला दिसली. याकरता प्रथम आपण या सगळ्या गोष्टीचा उगम बघितला पाहिजे, कारण काही लोकांनी असं दाखवायला सुरुवात केली आहे की जणू काही आत्ताच नव्याने हा मीडियमचा विषय सुरू झाला आहे आणि यापूर्वी कधीही राज्यात हा विषय नव्हता आणि फक्त TITच्या मार्क्सप्रमाणे भरती होत असे. हे असं नाहीये. हे जे मीडियमचं धोरण आहे हे 2008 सालापासूनचं आहे. 2008मध्ये पहिल्यांदा 20% जागा ज्यांनी D.Ed इंग्लिशमधून केलेलं आहे अशांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर 2009ला काही GR आले, 2010ला GR आले, 13ला सेमी इंग्लिश बाबत GR आला, 18ला GR आला. 18च्या GRचा अर्थ काही मंडळी असा लावतात की ते इंग्लिशचं धोरण रद्द झालं आणि आता कोणतीही जागा इंग्लिशसाठी राखीव नाही किंवा काही करता येत नाही. आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही मंडळींनी मला GR कसा वाचावा ते देखील सांगितलं. मी त्यांचे आभारी आहे, कारण 30 वर्षाच्या शासकीय सेवेनंतर काही गोष्टी सुटून जातात, पण त्याचं देखील मला माहिती काही मंडळींनी करून दिली. पण मला त्यांचं सांगणं आहे की GR हा प्रस्तावनेपासून ते शेवटपर्यंत वाचायचा असतो, कारण प्रस्तावना ही राज्यघटनेच्या उद्देशिकेसारखी असते. ज्या वेळेला आपल्याला पुढच्या गोष्टींचा काय अर्थ लावायचा असतो त्यामध्ये ती गोष्ट शासनाने का केलेली आहे याचा व्यापक उहापोह प्रस्तावनेत केलेला असतो की काय घटना होती, कोणती गोष्ट ॲड्रेस करायची होती, म्हणून आम्ही हा असा असा निर्णय घेतोय. तर आपण जर 2018चा शासन निर्णय वाचला तर त्यामध्ये सुद्धा स्पष्ट लिहिलंय की इंग्रजी माध्यमाचे जे काही विद्यार्थी अभियोग्यताधारक घ्यायचे आहेत ते किती प्रमाणात घ्यावे याची मुभा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला असल्यामुळे आता ही जी पर्सेंटेज जे टिपिकल ठरवलं गेलं होतं 20%, ते काढून टाकले. धोरण रद्द केलेलं नाही शासनाने. 13चा शासन निर्णय ज्याच्यामध्ये सिमिलर टाईपची तरतूद सेमी इंग्लिशसाठी तो आजही अस्तित्वात आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता प्रश्न असा निर्माण झाला की इंग्लिश मीडियमचे काही अभियोग्यता धारक तर व्यवस्थेमध्ये घ्यायचेच आहेत, ते तर 18च्या शासन निर्णयात पण म्हणलेलं आहे आणि मुभा दिलेली आहे. मग ते किती प्रमाणात घ्यावे आणि कुणाला इंग्लिश मीडियमचे समजावे, या संदर्भात सुद्धा आपल्यातल्याच अनेक अभियोग्यता धारकांशी वेळोवेळी चर्चा केली. माझ्याकडे निवेदनं येत असत, त्या लोकांशी बोललो. ते एक सर्वात साधारणपणे असं दिसून येतं की डीएड इंग्लिश मीडियममधनं केलं हे पुरेसं नाहीये, तर त्या व्यक्तीचं इंग्रजीचं ज्ञान नीट तपासलं जाणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून त्याच्यात सुधारणा करण्यासाठी आपण हा 13/10/23चा शासन निर्णय शासनाने निर्गमित केला, की ज्यामध्ये खऱ्या अर्थाने चांगलं इंग्रजी असलेली मंडळी त्या जागांवरती येतील, त्यांची परीक्षाही घेतली जाईल, ही सगळी तजवीज केलेली आहे. आता हे करत असताना त्यांचं प्रमाण किती असावं, कारण 2018च्या शासन निर्णयामध्ये पुरेशा प्रमाणात घेतले जातील असं म्हणलेलं आहे. मग पुरेसं प्रमाण कसं ठरवायचं? आता ही मुभा जर क्षेत्रीय अधिकाऱ्यांना पूर्णपणे दिली तर अनेक क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं म्हणणं तर असं आहे की आम्हाला पूर्णच इंग्लिश मिडियमचे लोक द्या, काहींचं म्हणणं असेल कमी प्रमाणात द्या, काहींचं वेगळंच काही असेल. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगळं वेगळं धोरण जर का स्थानिक अधिकाऱ्यांनी घेतलं तर त्यातून सुद्धा काही प्रश्न निर्माण होतात. उद्या कोणीही टीका करेल की या जिल्ह्यात 5% घेतले, त्या जिल्ह्यात 10% घेतले, या जिल्ह्यात पूर्णच घेतले. म्हणून एक सूत्रता त्यात असावी. आणि आपलं जे केंद्रीय शाळा आहेत त्या केंद्रीय शाळा एक चांगल्या प्रकारे आपल्याला डेव्हलप करायच्या आहेत, त्याकरता खूप मोठ्या प्रमाणावर निधीची तजवीज केलेली आहे. मौलाना अब्दुल कलाम आझाद योजनेमधनं सुद्धा त्यासाठी काही केंद्रीय शासनाकडून पैसे येणार, हे ते अनेक अनेक गोष्टी, आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजना आहे, PM Shri योजना आहे, या सगळ्या गोष्टींमधून आपण हळूहळू हळू त्याचं डेव्हलपमेंट करणार आहोत. आणि हे करत असताना तिथं जर आपण काही चांगले शिक्षक दिले वेगळे वेगळे, म्हणजे मी इंग्रजीचेच फक्त चांगले म्हणत नाही, मराठीचे सुद्धा, किंवा जे ATM आहे आमचं ॲक्टिव्ह टीचर्स ऑफ महाराष्ट्र, त्यातले काही शिक्षक दिले आणि ती केंद्रशाळा इतकी चांगली केली की ती एक चांगली प्रयोगशाळा होईल जिथं आपल्याला इंग्रजी, मराठी, टेक्नॉलॉजी ते टेक सेव्ही टीचर्स ह्या सगळ्यांचं एक चांगलं एकत्रीकरण होईल आणि त्या ठिकाणी साधन सामुग्री सुद्धा या वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून देता येईल. या एकदम विद्यार्थी हिताच्या दृष्टीने आम्ही केंद्रीय शाळांना फोकस करून ही रचना केलेली आहे, ज्याची मुभा त्या शासन निर्णयाने दिलेली आहे. आता हे सगळं करत असताना भरती पण तर आपल्याला करायची आहे. आपण जर प्रत्येकच घटकाला 100% न्याय देतो असं म्हटलं तर इथं अनेक परस्पर विरोधी घटक आहेत. आज सुद्धा मला लोक म्हणतात की हे मीडियम वगैरेचा वाद सोडा, तुम्ही कला शिक्षक भरा, तुम्ही क्रीडा शिक्षक भरा, तुम्ही व्यवसाय शिक्षक भरा, तुम्ही सायन्सचे शिक्षक भरा, गणिताचे सगळे भरा, समाजशास्त्राचे सगळे भरा. आता हे सगळे जर भरायला गेलो तर आकडा 100% पेक्षा 200% होईल बहुतेक आपला, आणि ही अमर्याद काळासाठी भरतीची प्रक्रिया आपली चालू राहील. म्हणून कुठेतरी याला एक पायबंद असावा.
जसे बिंदू नामावलीवरती काही प्रश्न उपस्थित झाले, आपण 4-5 वर्षापासून बिंदू नामावली जी पडलेली होती ती दुरुस्त करून घेतली, त्याचा पूर्णपणे मागासवर्ग कक्षाशी बैठका घेऊन 6 महिने पाठपुरावा करून आज अद्ययावत बिंदू नामावली आपल्याकडे आहेत. कुठे काही अल्प प्रमाणात त्यामध्ये त्रुटी असतील त्या दूर ठेवण्याकरता 10% जागा सुद्धा आपण राखीव ठेवल्यात. या विषयाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला मूळ शासन निर्णयांबद्दल आणि या सगळ्या प्रक्रियेबद्दल मी आता माहिती दिलेली आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मूळ तक्रार मला अशी दिसते या विषयाबद्दल की मराठी अभियोग्यता धारकांना TIT मध्ये जास्त मार्क्स असतील आणि इंग्रजी अभियोग्यता धारकांना जर मार्क कमी असतील तरी तुम्ही त्यांना घेणार का? तर प्रश्न असा आहे की ज्या जागा ज्यांच्यासाठी असतात त्यावेळेला त्या जागा भरणं तर अनिवार्य असतं. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की 18चा शासन निर्णय आजही टिकून आहे, 2013चा शासन निर्णय अजूनही टिकून आहे आणि 2017 सालच्या भरतीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने भरती झालेली होती. असं असून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे शिक्षक मिळावेत याकरता आपण परीक्षेची तरतूद ठेवली आहे. आता हा जो मुद्दा जो वारंवार ह्या मुद्द्याभोवती आपण फिरतो आहोत की मग गुणवत्तेचं काय होणार, तर गुणवत्ता कशी मोजायची, म्हणजे जे त्रिभाषा सूत्र नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये स्वीकारले गेलेलं आहे त्याला सुद्धा न्याय द्यावा लागणार आहे, कारण मातृभाषेतून शिक्षण देणं हे गरजेचं आहे. मी स्वतः मराठी मीडियममधून शिकलेलो आहे, त्यामुळे हा गैरसमज मराठी मीडियमच्या मुलांनी दूर करावा की इंग्रजीबद्दल काही फार विशेष प्रेम वगैरे मला आहे, मला इंग्रजी चांगले येतं, मराठी चांगले येतं, त्यामुळे तो मुद्दा नाही. परंतु आज धोरण तसं आहे, धोरणामध्ये स्पष्ट आहे की काही प्रमाणामध्ये ती मुलं परीक्षेमध्ये घ्यावी लागणार आहेत आणि त्याचं पिटिशन सुद्धा उच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहे. उद्या तिकडं उत्तर देताना सुद्धा तुम्ही अचानकपणे या धोरणाला कशी तिलांजली दिली याची जबाबदारी सुद्धा शासनावर आणि प्रशासनावर आहे. त्यामुळे दोन्हीचा एक मध्यबिंदू साधून काही प्रमाणामध्ये इंग्रजी मीडियमचे देखील विद्यार्थी आपल्याला पाहिजेत, शिक्षक पाहिजेत, काही प्रमाणामध्ये मराठी मीडियमचे पाहिजे. अर्थात मराठी मीडियमचे विद्यार्थी शिक्षक हे काही पटीने जास्त असणार आहेत इंग्रजी मीडियमपेक्षा. याचा सारासार विचार करून बॅलन्स करून हा 13/10/23चा शासन निर्णय निघालेला आहे. त्यात हा जो दावा आहे की मराठी मीडियमचे मार्क्स आणि इंग्लिश मीडियमचे मार्क ह्याकरता परीक्षेची तजवीज केलेली आहे. ह्या परीक्षेचं स्वरूप काय असावं आणि ह्या परीक्षेमध्ये येण्याकरता ह्या परीक्षेमधून आपलं इंग्रजीचं स्किल दाखवण्याकरता सर्वांना संधी देता येईल किंवा काय, ह्याबद्दल आम्ही ऑलरेडी विचार करत आहोत. कारण कुणाचवर अन्याय करणे हा दुरान्वय सुद्धा कुणाच्या मनामधला विचार नाही, जरी काही मंडळी त्याला तसा रंग देत असला असं कधी होऊ शकत नाही. अन्यथा ज्या भरती प्रक्रियेकरता इतक्या अटी होत्या त्या सगळ्या पूर्ण करण्याची आम्ही काळजी घेतली नसती. आज आधार लिंकिंग असेल, संच मान्यता असेल, बिंदू नामावली असेल, हे सगळे अडथळे पार करत करत आपण या टप्प्यावर पोहोचलोय. त्यामुळे हे यशस्वी व्हायला पाहिजे, हे शेवटाकडे गेलं पाहिजे, लवकर गेलं पाहिजे अशी आपली भावना आहे आणि त्याकरता आपण प्रयत्न करतोय. काही मंडळी खूप महत्वाकांक्षी सूचना पण देत आहेत की तुम्ही सगळ्यांची परीक्षा घ्या, सगळ्यांना संधी द्या, काही म्हणतात आणखी काही करा. आता हे सगळं करण्याकरता जो वेळ लागेल तो कदाचित इतका वेळ लागेल की हे आचारसंहिता पण लागू शकते, त्यानंतर पुन्हा वेगळी संच मान्यता करावं लागेल नवीन अकॅडमिक वर्ष सुरू झाल्यावर, विद्यार्थ्यांच्या संख्येत बदल झालेला असेल, शिक्षक सेवानिवृत्त झालेले असतील, तर ह्या सगळ्या चरकात आपण अडकायचं का? का आपण भले समाधान सगळ्यांचं नको हो पण अन्याय कोणावर होत नाही अशी काही व्यवस्था स्वीकारायची, हा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टींवरती मी स्पष्टता आपल्याला केलेली आहे. आणि शेवटचा मुद्दा जो राहतो गुणांकनाचा, त्याला ही जी परीक्षा आम्ही घेणार आहोत ज्याला इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना देखील सामोरं जावं लागणार आहे आणि तशी मुभा आतापर्यंतच्या शासन निर्णयांमध्ये दिलेली आहे, तर त्या मुभेचा वापर करून त्या परीक्षेची व्याप्ती अशी ठेवून की मराठीतल्या गुणवत्ता धारकांना सुद्धा त्याची संधी देता येईल का काय, याच्यावरती आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून विचार करतोय. परंतु या संदर्भात अनेक याचिका सुद्धा प्रलंबित आहेत. मराठी माध्यमांच्या अभियोग्यता धारकांनी केलेली पण याचिका आहे, इंग्लिश मीडियमच्याही अभियोग्यता धारकांनी केलेली याचिका आहे आणि कोर्टाला देखील आपल्याला उत्तर द्यायचं आहे. त्यामुळं कोणतीही घाई गडबड न करता आणि अचानकपणे अब्रप्टली कोणते तरी निर्णय न घेता आपल्याला ह्या सगळ्या फॅक्टरचा विचार करून निर्णय घ्यावे लागणार आहेत. म्हणून त्याकरता काय स्कोप ठेवता येईल का याचा आम्ही गांभीर्याने विचार करतोय. मला असं वाटतं की अपेक्षा अनंत आहेत, सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं कधीच कुठल्या शासन व्यवस्थेला शक्य होऊ शकत नाही, कारण काही अपेक्षा या परस्पर विरोधी असतात. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती ही राहील की अनेक वर्षानंतर आपण ही भरती प्रक्रिया करत आहोत, अनेक अडथळे पार करून करत आहोत, अनेक अपेक्षांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत करत आहोत. म्हणून संयम ठेवला पाहिजे. आपल्याला नोकरी मिळावीच या एकमात्र उद्देशाने प्रेरित न होता आपण व्यवस्थेकडे पण बघितलं पाहिजे, कारण आपला शैक्षणिक दर्जा हा एक आता वेगळा विषय होऊन बसलेला आहे. त्यामुळं चांगल्या अभियोग्यता धारकांना संधी मिळावी हाच प्रशासनाचा प्रयत्न राहील. गेल्या एक दोन दिवसातल्या ज्या मी फेसबुक पोस्ट बघितल्या, मी इतका कधीच फेसबुकवरती इन्व्हॉल्व नव्हतो, पहिल्यांदाच मी ते बघितलं, कारण गैरसमज ह्या टोकापर्यंत गेले होते की मला त्यात हस्तक्षेप करणं गरजेचं वाटलं. पण इतका मी जास्त रिस्पॉन्स दिला की काही लोकांना ते माझं फेक अकाउंट आहे का काय असं वाटायला लागलं होतं, परंतु ते फेक अकाउंट नव्हतं. मी उत्तर देत होतो जे प्रश्न योग्य प्रकारे विचारले जात होते. पण यामध्ये मला एक गोष्टीचं वैषम्य पण वाटलं की जे भावी शिक्षक म्हणून मैदानात उतरलेले आहेत त्यांची भाषा, त्यांची ट्रोलिंगची पद्धती, त्यांनी शासन निर्णय न वाचता उपस्थित केलेले प्रश्न, हे चित्र थोडं चिंताजनक आहे. तर मला आपल्याला हे सांगायचं की अजून ह्या रोगांचा लागण ज्यांना झालेली नाही की ट्रोलिंग, अपमानजनक बोलणं, दुसऱ्यांचा उपमर्द करणं, चुकीच्या पद्धतीने मॅसेज पसरवणं, यांचा लागण ज्यांना झाली नाही त्यांनी स्वतःला जपावं, कारण तुम्ही शिक्षक होणार आहात, तुम्ही विद्यार्थी घडवणार आहात, त्यामुळे तुम्ही खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीची ताकद होणार आहात. तर या अशा गोष्टींपासून आपण शक्यतो स्वतःला जपलं पाहिजे. जरी किती प्रकारे कोणी अपमानजनक काही बोललं तरी मी त्यावर काही प्रतिक्रिया दिलेली नाही, उलट मी जाणीव करून दिलेली आहे की चुकीच्या पद्धतीने विषयांची मांडणी करणं यातून प्रक्रिया धोक्यात येऊ शकते आणि तिथून नुकसान होतं. म्हणून पुन्हा एकदा मला सर्वांना आपल्याला सांगायचं आहे की आपल्या सर्वांना माझ्या खूप मनापासून शुभेच्छा आहेत. एक आपल्याला मी निश्चित हमी देतो की शिक्षण विभागात कोणताही निर्णय घेत असताना केवळ आणि केवळ विद्यार्थी हित हेच समोर ठेवून आम्ही सगळेजण काम करत आहोत. त्यामध्ये कुणाचंही कोणतंही 1% सुद्धा दुमत नाहीये. आपण ही प्रक्रिया अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडू. जे काही कोर्ट केसेस आहेत त्याला सुद्धा योग्य प्रकारे सामोरं जाऊ. तिथे देखील आपण कोर्टाचं समाधान करू आणि सर्वांना समसमान न्याय दिल्याची भावना ही प्रत्येकाला वाटेल अशा पद्धतीने भरती करू. समाधान किती लोकांचं होईल याची मी शाश्वती देऊ शकत नाही. मी पुन्हा सगळ्यांना तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि शासन सेवेमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आपलं स्वागत करण्यासाठी मी स्वतः सुद्धा खूप इच्छुक आहे आणि आतुर आहे. धन्यवाद.